नवी मुंबईतील नेरूळमधील आगरी कोळी महोत्सवाला खासदार सुनिल तटकरे यांनी भेट देत अयोध्येतील राममूर्तीच्या प्राणप्रतिष्ठान निमित्ताने मोतीचूरचे लाडू सुनिल तटकरे यांच्या हातून वाटप करण्यात आले. यावेळी अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष नामदेव भगतसह इतर कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण देण्याचा प्रयत्न सुरू आहे. कायदेशीररित्या टिकणारे आरक्षण द्यायला वेळ जाणार आहे. त्यामुळे मनोज जरांगे यांना विनंती आहे की त्यांनी सरकारला समजून घेऊन थोडासा वेळ द्यावा. सरकार टिकणारे आरक्षण देण्याचा सर्वतोपरी प्रयत्न करत आहे. सकल मराठा समाजाला आरक्षण मिळालेच पाहिजे ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची अधिकृत भूमिका असल्याचे तटकरे यांनी सांगितले.
नामदेवराव भगत यांनी गेली अनेक वर्षाची आगरी कोळी महोत्सवाची परंपरा कोविडचा कालावधी सोडता त्यांनी अखंडपणाने या ठिकाणी सुरू केली. मुंबईच्या जवळच बसलेलं नवी मुंबईचं जुळं शहर, देशभरातून वेगवेगळे नागरिक, वेगवेगळ्या धर्माचे, वेगवेगळ्या संस्कृतीचे सर्व नागरिक या सगळ्या परिसरामध्ये गुण्यागोविंदाने नांदत असताना, वावरत असताना, त्यांचा जीवनाचा आनंद लुटत असताना आगरी कोळी ही आपली जी संस्कृती आहे ते टिकवण्याचं काम नामदेवराव आणि त्यांचे सर्व सहकारी मेहनतीने त्या ठिकाणी करत आले. त्याच्यामध्ये सहभागी होणारे कलाकार असतील, या सगळ्या स्टॉलच्या माध्यमातून टिपिकल आगरी कोळी जेवणाची चव ज्या पद्धतीने या ठिकाणी केवळ वासाने अनुभवायला मिळते आहे, तेव्हा मला खचितच या गोष्टीचा अभिमान आहे. माझ्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा आहे. सामान्य आज जल्लोष त्या ठिकाणी होतो आहे आणि त्याच्यामुळे गेल्या अनेक शेकडो वर्षाची सबंध भारतीयांच्या मनामध्ये असलेली जी काय आत्मिक भावना होती ती आज त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राची प्राणप्रतिष्ठा मंदिराची अयोध्येच्या नगरीमध्ये त्या ठिकाणी होत असतानाच आम्हाला सर्वांना त्या गोष्टीचा अतिशय मनापासूनचा खूप आनंद त्या ठिकाणी आहे. सकल मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची अधिकृत भूमिका आहे. पण ते आरक्षण दिलं जात असताना दोनदा आरक्षण उच्च न्यायालयाने एकदा आणि सर्वोच्च न्यायालयाने एकदा रद्दबदल ठरवलं. त्यातल्या त्रुटी लक्षामध्ये ठेवत आज महायुतीचं सरकार एकनाथरावांच्या नेतृत्वाखाली जे काही काम करत आहे, मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी वचनबद्ध आहे. कायद्याच्या कसोटीवरती ते आरक्षण टिकवण्याचं देण्याचं असल्यामुळेच त्या त्रुटीची पूर्तता करण्यासाठी काही कालावधी लागेल. आज माझी मनोज जरांगे पाटलांना आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना विनंती आहे की काही कालावधी या कारणासाठी कायदेशीर पूर्तता करण्यासाठी जो लागेल तो त्यांच्याकडनं मिळावा अशी माझी मनापासूनची त्यांना विनंती आहे. ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता दिलं जाणारं आरक्षण चिरकाल पद्धतीने टिकेल या पद्धतीने सरकार युद्ध पातळीवरती प्रयत्न करते आहे.